दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी अंबाझरी पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर दोनशे ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे तीन एक तीन पाच भारतीय न्याय संहिता सहकलम तीन पंचवीस आर्म्स ऍक्ट याच्या अन्वये दाखल झाला होता. त्यामध्ये अविनाश भुसारी सोशा जो हे होता पार्लर होता त्याचे मालक मयत झाले होते आणि त्या गुन्ह्यामध्ये अग्निशस्त्राचा वापर होऊन आरोपी पसार झाले होते. यापूर्वी आम्ही या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करत असताना तीन आरोपींना अटक केली होती, त्यांचा गुन्ह्यातला सहभाग निश्चित केला होता आणि त्यानंतर त्या आरोपीच्या सखोल तपासणीनंतर आम्हाला आणखीन काही आरोपी जे होते ज्यांचा सहभाग या गुन्ह्यामध्ये आहे असे काही आरोपी निष्पन्न झाले होते. त्याच्यामध्ये शैलेश उर्फ बंटी विनोद हिरनवार, अंकित उर्फ बाबू धीरज हिरनवार, आदर्श उर्फ गोट्या रत्नाकर वाळके, शिबू राजेश यादव, रोही रोहित उर्फ भिक्कू राजू मिश्राम हे आरोपी निष्पन्न झाले. याशिवाय आणखी आरोपी काही निष्पन्न आहेत. आणखी आरोपींमध्ये राजेश यादव, साहिल उर्फ सोनू शेंद्रे, मोनू उर्फ मोन्या काळसर्पे, शेख शाहिद शेख सलीम, राहुल बावणे आणि ऋतिक हिरणवार इतक्या आरोपींचा आम्हाला प्रथमदर्शनी सहभाग असल्याचं त्या ठिकाणी ज्ञात झालं या तपासांती. त्याच्यापैकी आम्ही हे पाच जे आरोपी होते हे सध्या आम्ही रात्री काल अरेस्ट केलेले आहेत. या पाच आरोपींच्या संदर्भात ह्यांचं ज्यावेळेस आम्ही डिटेल इंट्रॉगेशन केलं त्यावेळी आमच्या असं लक्षात आलं की आरोपी गुन्हा घडल्यानंतर इथून भंडारा येथे या ठिकाणी गेले. भंडारा येथे रेल्वे स्टेशनवर त्यांनी दोन गाड्या त्या ठिकाणी रेल्वे स्टेशनवर अबॅन्डन सोडून दिल्या. तिथून हे आरोपी डोंगरगाव डोंगरगड या ठिकाणी गेले. डोंगरगडवरून एक दिवस मुक्काम केल्यानंतर हे आरोपी परत त्या ठिकाणी आमगाव या ठिकाणी आले. आमगाव या ठिकाणी येऊन त्यातला एक रोहित मुरके नावाचा आरोपी होता, ज्याला आपण यापूर्वी अरेस्ट केलं होतं आदल्या दिवशी. त्या रोहित मुरकेचे कोणी नातेवाईक होते, त्या नातेवाईकाकडे जाऊन एक दिवस मुक्काम म्हणजे दोन तीन तास मुक्काम करून त्या ठिकाणी त्यांनी ते कपडे चेंज केले तिथं. तिथून परत हे आरोपी परत दुर्ग या ठिकाणी गेले. दुर्गवरून कलकत्ता या ठिकाणी गेले. कलकत्त्यावरून हे आरोपी परत दुर्गला आले. दुर्गवरून विशाखापट्टणम या ठिकाणी गेले. विशाखापट्टणमवरून तिरुपती या ठिकाणी गेले. तिरुपतीवरून बल्लारपूर बल्लारशाह या ठिकाणी आले. या सगळ्या प्रवासामध्ये आरोपींच्या आम्ही तांत्रिक तपास कायम करत होतो. आरोपींनी दोन तीन चार मोबाईल वेगवेगळे यूज केले आणि ह्या सगळ्या तपासामध्ये सिम कार्ड देखील एक तीन चार यूज केलेले होते. आरोपीचे सिम कार्ड आणि आरोपीचे मोबाईल हे सातत्याने बदलत असल्यामुळं आरोपींचा स्ट्रेस करणं थोडंसं त्या सुरुवातीच्या कालखंडामध्ये आम्हाला अवघड गेलं. परंतु नंतर आम्ही स्ट्रेस केल्यानंतर ह्या सगळ्या तांत्रिक तपासानंतर आम्हाला लक्षात आलं की आरोपींचे मोबाईल आणि सिम कार्ड सातत्याने बदलत आहेत, पण वेगवेगळ्या मोबाईलमध्ये आणि वेगवेगळ्या ज्या तीन चार पाच सिम कार्ड आहेत या अनुषंगाने ज्यावेळेस तपास केला आम्हाला लक्षात आलं की आरोपी बल्लारशाह इथं आलेले आहेत. आणि दिनांक म्हणजे आजचे काल यांना पकडले, परवा दिवशीच्या दिवशी रात्री आम्हाला लक्षात आलं की काही आरोपी त्याच्यातले म्हणजे जो सिम कार्ड चालू होता तो आरोपी नागपूर या ठिकाणी येत आहे. नागपूर या ठिकाणी आम्ही रेल्वे स्टेशनवरती ट्रॅप लावला. जवळपास आमच्या पाच टीम आणि पन्नास अधिकारी म्हणजे पाच अधिकारी प्लस पन्नास कर्मचारी रेल्वे स्टेशन आणि पूर्ण अजनीपर्यंतचा परिसर आम्ही कव्हर केलेला होता या सगळ्यामध्ये. पण दुर्दैवाने त्याच वेळेस गोरखपूर एक्सप्रेस त्या ठिकाणी आली आणि गोरखपूर एक्सप्रेस आल्यामुळे केरला एक्सप्रेस थांबली आणि केरला एक्सप्रेस थांबल्यानंतर यामधला असणारा गोट्या रत्नाकर वाळके आणि भिक्खू राजू मेश्राम हे पूर्वीच उतरले. म्हणजे अजनी आणि खापरी याच्या दरम्यान ही गाडी थांबल्यामुळं हे उतरून त्या ठिकाणी गेले आणि आमचं मिशन फेल गेलं. त्याच्यानंतर हे आरोपी फुटाळा ठिकाणी आले. फुटाळा आले आल्यानंतर त्यांच्या एक मित्रांना त्यांनी एकत्र घेतलं, मित्रांना बोलवून घेतलं तिथं, which is unknown to us facts, but we are in the search of them. आमच्या टीम सगळ्या कुठं आहेत काय नाही यांच्या मागावरच होत्या. ह्यांनी त्यांच्या मित्रांना बोलवून घेतलं तिथं. मित्रांना बोलवून घेऊन त्याच्यामधल्या एका माणसाला धमकी देऊन यांनी तिथून पळ काढण्याचा प्रयत्न केला. गाडीवर बसले, एक मोटरसायकल घेतली आणि मोटरसायकल घेऊन हे सगळे आरोपी इंदोरा चौकात गेले. इंदोरा चौकात टँकच्या गोळ्या घेतल्या.
एका मेडिकल शॉपमधून आणि तिथून हे परत भंडारा रेल्वे स्टेशनला गेले. ज्या ठिकाणी यांनी गाड्या लावल्या होत्या भंडारा रेल्वे स्टेशन, तिथल्या भंडारा रेल्वे स्टेशनच्या त्या गार्डला यांनी धमकी दिली. पण गार्डनी सांगितले की तुमच्या गाड्या कुठे आहेत मला माहित नाही, कारण यांनी गाड्या लावून गेले होते तिथं. तुमच्या गाड्या कुठे आहेत मला माहित नाही, ज्याची माझी ड्युटी आता बदललेली आहे, दुसरा ड्युटीवाला आल्यावर तो तुम्हाला सांगू शकेल. आणि त्यानंतर त्यांनी तिथून ठिकाण बदललं आणि हे डोंगरगड या ठिकाणी जाऊन मुक्कामाला एका धर्मशाळेत राहिले. मिळाल्यावर आमची टीम हे तिथं नियर अबाउट एक दीड वाजता पोहोचले असतील. Our team reached at three P M three M सकाळी. हे एक वाजता पोहोचले, आमची टीम तीन वाजता पोहोचली. आम्हाला ज्यावेळेस माहिती मिळाली की असं असं या ठिकाणी प्रोसीड झाले, म्हणजे दोन तासाचा त्यांच्या आमच्यामध्ये गॅप होता. हे दोन डोंगरगडला निघून गेले. लॅटर ऑन नेक्स्ट डे परत आमचा तांत्रिक तपास सुरू झाला कंटिन्युअस. पाच दिवस माझी टीम कुठलीही या प्रकरणात झोपलेली नव्हती. सहा टीम वेगवेगळ्या, म्हणजे टेक्निकलचे दोन टीम आणि फील्डवरच्या चार टीम वेगवेगळ्या पद्धतीने काम करत होत्या. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी माझ्या लक्षात असं आलं की तीन वाजता एका मोबाईलवरून डोंगरगडच्या दुसऱ्या मोबाईलवर काहीतरी कॉन्टॅक्ट होतोय असं लक्षात आल्यावरती आम्ही परत त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्यावेळेस आम्हाला लक्षात आलं की बल्लारशाहवरून काहीतरी मुवमेंट सुरू होती आणि मुवमेंट सुरू झाल्यावरती आम्ही त्याचा प्रयत्न ज्यावेळेस ट्रॅक करायला सुरुवात केला ती बल्लारशाह मूल अशी मुवमेंट दिसत होती. बल्लारशाह मूल ही अशी मुवमेंट कुठली आम्हाला ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस लक्षात आलं की एक मोमो ट्रेन जी चालू चालू असते की जी बल्लारशाह टू गोंदिया जाते त्या ट्रेनमध्ये असावं या दृष्टिकोनातून आम्हाला लक्षात आल्यावर सकाळी साडेसहा वाजता आम्ही इथून टीम परत आमच्या चार टीम इथून रवाना केल्या. एक गोंदियासाठी पाठवली, एक सौंदळ रेल्वे स्टेशनसाठी पाठवली, एक भंडाऱ्यासाठी पाठवली आणि एक टीम त्यांना सपोर्ट सिस्टम म्हणून आम्ही पाठवली. आणि त्यावेळेस आम्हाला लक्षात आले की हे ट्रेनमध्ये आहेत. याच बरोबरीने आपल्याला एक कमी जास्त उशीर होतोय किंवा नाही या दृष्टिकोनातून आम्ही एस पी गोंडी गोंदिया यांच्याशी संपर्क साधला आणि एस पी गोंदिया यांनी आम्हाला फार चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला. त्यांची पूर्ण एल सी बी टीम जी आहे ती आमच्या सपोर्टमध्ये या कामामध्ये आली आणि त्यांचे लबडे नावाचे जे अधिकारी आहेत त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला याच्यामध्ये. आणि लबडेनी त्यांची टीम आणि जिथे जिथं असतील त्यांच्या टीमही त्या रेल्वेमध्ये जिथे जिथं आहेत तिथं घुसवल्या. आमची टीम रेल्वेमध्ये होती. ज्यावेळेस यांना लक्षात आलं की टीम पोलीस ज्यावेळेस रेल्वेमध्ये आलेले आहेत त्यावेळेस ह्याच्यामधल्या बाबू आणि बंटी यांनी रेल्वेतून उड्या टाकल्या. रेल्वेची स्पीड जवळपास नवेगाव स्टेशनच्या अलीकडच्या साईडला रेल्वेची स्पीड स्पीड जवळ तीस ते चाळीसच्या आसपास कमी होते. त्यावेळेस उड्या टाकल्या, त्यावेळेस आपल्या पोलिसांनी उड्या टाकल्या. त्याच्यामध्ये आमचा गजानन कुबडे इंज्युअर्ड झाला आणि त्या बाबूच्या अंग बंटीच्या अंगावरच पडला. म्हणून बंटी जाग जागच्या जागीच तिथं बसला. बाबू थोडासा पळायचा प्रयत्न केला पण ते त्याची अवकात आणि त्याची तब्येत बघता पोलीस आणि ते त्यांना बरोबर आमच्या लोकांनी ट्रॅप केलं. बाबू आणि बंटीला बघलं. फक्त त्या काळामध्ये तिथं शिबूला ओळखण्यामध्ये आम्ही, कारण फोटो हे पूर्ण आपलं हे काय लावून टाकतात ते फिल्टर लावून टाकतात, त्याच्यामुळं गोरे दिसतात हे, त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं फसवणूक झाली आमची. आणि त्याच्यानंतर त्याच्यामुळे शिबू आम्हाला तिथं काही सापडला नाही. शिबू गोंदियाला निघून गेला आणि गोंदिया बस स्टँडवरती शिबूनी या ह्यांच्याशी आपला काय म्हणतात गोट्याशी परत कॉन्टॅक्ट केला. गोट्याशी कॉन्टॅक्ट केल्यावर आम्हाला परत कळलं की शिबू हा गोंदिया बस स्टँडवरती आहे. आणि चांबारे साहेबांनी आमच्या अतिशय शिताफीने त्या ठिकाणी जाऊन शिबूला देखील त्या ठिकाणी ताब्यात घेतला. अशा पद्धतीने आम्ही पाच आरोपी या ठिकाणी ताब्यात घेतलेले आहेत. या आरोपींनी आता ह्यांचा plan, it is very important for you, जे अतिशय खळबळजनक आहे आणि अतिशय महत्वाचं आहे. समाजा पद्धतीने एखाद्या अँगल चेंज करायचा तर चौदा डिसेंबरचा दिवस होता. आंबेडकर जयंतीच्या मिरवणुका सगळीकडे शांततेत सुरू होत्या शहरामध्ये. तत्पूर्वी आपल्याकडं एक दंगल झालेली होती, ज्याचा परिणाम समाजमनावर फार गंभीर परिणाम झालेला होता. आणि अशा परिस्थितीमध्ये अजून कधी खोलवर जखम कशा देता येतील या दृष्टिकोनातून या हैवानांनी सगळा प्रयत्न केलेला होता. यांनी चौदा डिसेंबरच्या दिवशी चौदा चौदा एप्रिलच्या दिवशी यांनी आंबेडकर जयंतीच्या दिवशी जी प्रोसेशन पांढराबोडीतून निघते त्याच्यामध्ये ह्यांचा वैयक्तिक दुश्मन होता प्रवेश गुप्ता. त्या प्रवेश गुप्ता एक तिथून मिरवणूक काढतो. त्या प्रवेश गुप्ताच्या मिरवणुकीमध्ये जाणीवपूर्वक गोळीबार करणे आणि त्यामधून सर्व शहरामध्ये कशा पद्धतीने हवाक माजवता येईल असा ह्यांचा मूळ प्रयत्न होता, जेणेकरून की समाजामध्ये एक प्रकारची दुही निर्माण होईल. म्हणजे एक प्रकारचं समाजकंटक आणि समाजद्रोही काम करण्याचं काम या लोकांनी केलेलं ह्याच्यामधून दिसून येतं. प्रायमा फेसी आमच्या तपासात लक्षात येतं. म्हणून ह्या गोष्टीकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे की अशा कुठल्या घटना होत असतील तर अशा पद्धतीचे समाजकंटक कुठल्या घटनेचा कशा पद्धतीने फायदा घेतात ते आपण या अँगलमधून लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट, ज्यावेळी पवन हिरणवारचा मर्डर झाला त्यावेळेसच ही घटना फिक्स करण्यात आली होती. म्हणजे बंटी हिरणवार जो आहे, बंटी हिरणवार त्याच्यामध्ये विक्टीम होता त्या काळामध्ये, त्याला त्याला त्यालाही स्वतःला गोळी लागली होती असं त्याचं म्हणणं आहे. आणि त्यावेळेसच त्यांनी ठरवलं होतं की आता आपल्याला याचा या खुनाचा बदला घ्यायचा आहे. आणि मग बदला घेत असताना या बंटी हिरणवारनी तीन पिस्टल मागवल्या. तीन पिस्टल मागवण्यासाठी किरण हिरणवार ह्याची हत्या आहे, त्याच्यासाठी त्याचं नाव काय, शिबू शिबू यादव जो आहे हा ह्याच्या आत्याचा मुलगा आहे. त्या शिबूची जी आजी आहे किरण हिरनवार, जी आत्ता परवा काल दोन तीन दिवसापूर्वी मयत झाली, तिच्याकडे बऱ्यापैकी प्रमाणात पैसे होते. त्या शिबूने तिचे एक लाख वीस हजार रुपये चोरले आणि ते पैसे बंटी हिरनवारला दिले. एक पिस्टल पंचेचाळीस हजार रुपये किमतीला या प्रमाणात त्यांनी सौदा केला, पण एक लाख सत्तावीस हजार रुपये मध्ये त्यांनी ते तीन पिस्टल म्हणजे माउजर्स, not pistol, Mauser त्यांनी विकत घेतल्या. राहुल बावनेनी त्यांना मार्चच्या शेवटच्या आठवड्यामध्ये वीस बुलेट उत्तर प्रदेशवरून अवेलेबल करून दिल्या. त्याच्यातल्या त्यांनी काही बुलेट जे काही फायर करून त्याचे टेस्टिंग घेतलं आणि उरलेल्या बुलेट उरलेल्या ज्या बुलेट आहेत त्याच्यापैकी सहा बुलेट तर त्या दिवशी आपण बघितलं की त्याचं फायरिंगच केलेलं आहे त्यांनी, आणि उरलेल्या बुलेट त्याचं अकॉर्डिंग टू देम नाव की त्यांचं म्हणणं आहे की त्या तीन पिस्टल आहेत त्या वेगवेगळ्या पिस्टल म्हणजे एक पिस्टल मधलं संपल्या होत्या, दोन पिस्टल मध्ये त्या बुलेट्स आहेत. त्याच्यामध्ये अजूनही आपल्याला सहा आरोपी वॉन्टेड आहेत. त्या सहा आरोपी पैकी दोघांकडे त्या दोन पिस्टल आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आता एक पिस्टल हे सांगतोय की कुठेतरी ठेवलेलं आहे, आता ते तपासामध्ये निष्पन्न होईल काय काय गोष्टी आहेत त्या. पण एकंदर ओव्हरऑल प्लान ज्यावेळेस हे लक्षात येतं की पर्टिक्युलरली ज्याचा काही दोष नाही, ज्याचा काही संबंध नाही अशा व्यक्तीला का मारलं, तर पहिल्यांदा परवेश गुप्तालाच हे शोधत होते. परवेश गुप्ता नाही मिळाला. पहिल्या दिवशी तेरा तारखेला यांचा शोध झाला होता. तेरा तारखेला शोध होऊन चौदा तारखेला तो त्या आंबेडकर जयंतीच्या उत्सवात येणार हे यांचं प्रेडिक्शन होतं आणि आंबेडकर जयंतीच्या त्या उत्सवामध्येच गोळीबार करायचा हे फिक्स प्लॅन होता. पण it is it was failed, कारण तो आलाच नाही तिथं. आणि त्याच्यानंतर मग बारा वाजता ज्यावेळेस त्यांना लक्षात आलं की त्या अवी भुसारी जो ह्याच्या पवन हिरणवारच्या गुन्ह्यामधला दुसरा आरोपी आहे, सेकंड अक्यूज, तर त्याचा भाऊ अविनाश भुसारी आहे आणि अविनाश भुसारी आहे तर जवळचा का असणार लांबचा का असणार तो एक आपल्याला त्याचा बदला घ्यायचा आहे म्हणून अविनाश भुसारीचा यांनी मर्डर केलेला आहे. It was म्हणजे त्याला काय म्हणतात, it it was not plan, पण मारायचं आपल्याला आणि दहशत निर्माण करायची अशा पद्धतीचा हा प्लान. ह्याच्यामध्ये काही शंका आता मी बोललेलो ह्याच्यामध्ये.
प्रवेशला का बरं मारायचं?
शाहिद शाहिद म्हणून एक आपल्याकडे वॉन्टेड आरोपी आहे अजून. शाहिद महालमध्ये राहतो, ऑटो रिक्षा चालक आहे. शाहिदने त्याला पिस्टलचा पुरवठा केला.
तर प्रवीण गुप्ताला का बरं मारायचं?
प्रवेश गुप्तावर भांडण होते ना, तो शेखू गँग मध्ये होता ना.
शाहिद का पुराणा
शाहिद का काय रे त्याचं नाव काय रे?
सर, इसमें पास इसका इनपुट था, उसके बावजूद और ये बंटी जो है ये काशीपुरा में घूमता था, आता था बीच बीच में, इसका भी इनपुट पुलिस के पास था। तीन पिस्टल इन्होंने खरीदे हैं, कुछ कारतूस का इंतजार कर रहे हैं मिलने का।
नाही, ह्यांचे घराचे घरच्या घर घराच्या झडत्या झाल्या ना त्या काळात. यांनी घरात सांगतो ना मी तुम्हाला, ह्या हे बंटी हिरणवार ज्या दिवशी बाहेर आला जेलमधून मोका रिलीज, त्याच्यानंतर युनिट टू मध्ये आणून बंटी ज- हिरणवारला पूर्ण हिदायत दिली गेली होती. बंटी हिरणवारच्या कमीत कमी पाच घरझडत्या झाल्या असतील. त्यांना माहित होतं ना पोलीस त्यांच्या मागावर आहे. उनको परफेक्ट परफेक्ट मालूम था.